दहिवडीतील तहसील कार्यालयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अशासकीय समितीच्या मानखटावचे अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीला तहसीलदार विकास अहिर, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, बालविकास प्रकल्प अधिकारी शंकर इंगळे, दहिवडी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी प्रदीप घाडगे, म्हसवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन माने, अंगणवाडी पर्यवेक्षिका सुप्रिया इनामदार यांच्यासह या अशासकीय समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी आप्पासाहेब पुकळे यांनी अशासकीय समितीच्या सदस्यांना विविध सूचना केल्या. यावेळी ते काय म्हणालेत पाहूया सविस्तर.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तालुकास्तरीय समितीच्या उपस्थितीत, सर्व सदस्यांच्या उपस्थितीत मीटिंग पार पडली. या मीटिंगमध्ये तालुक्यातील आपल्या माण तालुक्यातील एकूण अर्ज प्राप्त पस्तीस हजार पाच प्राप्त झाले होते. त्यापैकी तेहतीस हजार आठशे चार हे मंजूर झालेले आहेत लाभार्थी आणि अकराशे छप्पन काही त्रुटीमुळं आपण त्यांना पाठ त्रुटीपूरता आपला विषय त्यांचा तो तात्पुरता थांबलेला, ते सुद्धा आपण त्यांची कागदपत्राची पूर्तता घेऊन आपण ते अपलोड परत करायला सांगितले. वास्तविक पाहता या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत प्रथम मी या माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय jayakumar गोरेभाऊ यांचं आभार मानतो कशासाठी की प्रत्येक जिल्ह्याला किंवा प्रत्येक विधानसभा मतदारसंघात स्वतः स्थानिक आमदार या कमिटीचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत, पण त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या पदावर काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल त्याबद्दल मी प्रथम माननीय आमदार jayakumar गोरेभाऊ, त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई साहेब, त्याचबरोबर आमच्या पक्षाचे नेते माननीय आमदार माजी मंत्री महादेवरावजी जानकर साहेब आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो की त्यांनी मला या पदावर काम करण्याची संधी दिली. आणि इथून पुढे सुद्धा या बैठकीमध्ये समितीत मी सर्वांना सर्व सदस्यांना सूचना केल्या की आपल्या या मतदारसंघातील या योजनेपासून कोणीही या लाभा वंचित राहता कामा नये. ज्या काही त्रुटी तांत्रिक अडचणी असणार आहेत त्या सर्व्हरच्या, आधार कार्डच्या, पॅन कार्डचा किंवा बँकेचा, तर बँकेला सुद्धा आत्ताच आदेश दिलेत की झिरो बॅलन्सला आपण अकाउंट ओपन करून सर्वांना समाविष्ट करून घेण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करूया.